गिलोरी येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती मोठ्या थाटात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून हिंगोली जिल्ह्याचे हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोलजी धुमाळ, तर कार्यक्रमाचे उद्घाटक भाजपा नेते माणिकरावजी लोंढे, तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून भागवतजी डोंगरे कडोळीकर, एबीएस क्रांती फोर्स महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, तसेच कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून एबीएस क्रांती फोर्सचे स्टार प्रचारक मधुकरजी सुतार, ताकतोडा नगरीचे पोलीस पाटील प्रमोदजी वैरागड, एबीएस क्रांती फोर्सचे जिल्हा सचिव सुनीलजी घनगाव, एबीएस हिंगोली तालुका सचिव पांडुरंगजी कांबळे, अनिलजी खंदारे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष लोक स्वराज्य आंदोलन, तसेच समाज भूषण पुरस्कार प्राप्त सो निर्मलाताई पाटोळे, भागवतजी गणहिरे, प्रवीण रणबावळे, साखरा गिल्लोरी प्राथमिक शाळेचे शिक्षक वृंद व विद्यार्थी, तसेच गिल्लोरी गावचे सरपंच, पोलीस पाटील व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वाशिम जिल्ह्याचे युवा नेतृत्व साहिल साठे यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राजेश पाटोळे, उपाध्यक्ष अमोल पाटोळे, सचिव विजय पाटोळे, सहसचिव अंकुश सोनवणे, सचिन पाटोळे, जयंती उत्सव समितीने प्रयत्न केले आहेत.